महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, महाराष्ट्र शासन आयोजित सत्तराव्या राज्यस्तरीय अंतिम नाट्य महोत्सव व पंधरावा औद्योगिक व व्यावसायिक कामगार नाट्य महोत्सव पारितोषिक वितरण सोहळा दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी कामगार कल्याण भवन, कन्नमवार नगर दोन, विक्रोळी पूर्व येथे आयोजित करण्यात आला होता. त्यावेळेस सन्माननीय ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री, कामगार, वित्त, नियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी व न्याय, महाराष्ट्र शासन, मराठी चित्रपट अभिनेते श्री भारत गणेशपुरे तसेच सन्माननीय श्री रोशनी कदम पाटील, उपसचिव कामगार. या कार्यक्रमात खास आकर्षण चित्रशिल्प काव्य मैफिल याचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी श्री विठ्ठल वाघ, सूत्रसंचालन अरुण म्हात्रे आणि प्रमुख अतिथी प्रकाश होळकर. या कार्यक्रमात रसिकांनी मोठ्या प्रमाणात आपली उपस्थिती दर्शवून त्याचा आस्वाद घेतला. सन्माननीय श्री रविराज इळवे, कल्याण आयुक्त, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.